हजार या बॅचचे इयत्ता तुकडी अ आणि ब मधले, दहावीच्या अ आणि ब तुकडीमधले पास आउट झालेले हे विद्यार्थी आहेत. शाळेविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या येणाऱ्या बांधवांसाठी, भविष्यातल्या पिढ्यांसाठी आपण काहीतरी देणं लागतो ही कृतज्ञतेची भावना ठेवून.
अनुभवला आधी की हे जे माझे स्टार्स आहेत बसलेले माजी विद्यार्थी nineteen ninety nine two thousand, या विद्यार्थ्यांनी सांगितलं की लक्षात आलं आणि शरीरामध्ये माजी विद्यार्थी हे काहीतरी देत आहेत आणि ते चांगलं, यावर तुम्ही सगळं दिसणार आहे. म्हणजे रायटिंग बोर्ड असेल, त्यानंतर यूट्यूब असेल, त्यानंतर तुमच्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ, टी व्ही वगैरे सगळं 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 दिसणार आहे.
एक दोन तीन चार पासवर्ड टाका आणि उद्घाटन करा.
सर्वेभ्यो शिक्षकेभ्यो नमो नमः. माझे सगळे मंचावर बसलेले शिक्षक हे नरपाषाण शिल्पी म्हणजे दगडापासून मूर्त्या बनवणारे शिल्पकार आहेत. शाळेत घेतलेले, प्रवेश घेतलेले सगळे, आम्ही पण आणि तुम्ही पण हे एक पाषाणखंड म्हणून इथे येतो आणि मूर्ती म्हणून बनून बाहेर पडतो. जसं आम्ही बाहेर पडलेलो आहोत, आम्ही काही खूप सुंदर मूर्ती असं म्हणणार नाही, पण मूर्ती आहोत. तुम्ही पण मूर्ती होणार आहात. थोड्याच दिवसात मूर्ती म्हणून तुम्ही बाहेर पडणार आहात. हे शिक्षकांसाठी. आणि विद्यार्थ्यांसाठी सांगायचं झालं तर आता तुम्ही दहावीला जाणार, पुढच्याच वर्षी तुमची दहावी आहे, फार लांब नाही. प्रशालांत परीक्षांते शालाकाल विनिर्गत.
कुतो गणः कुतो वेश शिक्षक गणवेशो विसर्जित. आता तुम्ही सगळे इथे गणवेश घालून उभे बसलेले आहात. प्रत्येकाकडे गणवेश आहे आणि आपापले विद्यार्थी मित्र मैत्रीण बरोबर आहे. पुढच्या वर्षी जेव्हा शा प्रशालांत परीक्षा म्हणजे दहावीची परीक्षा पास होऊन तुम्ही बाहेर पडणार, त्यानंतर तुमचा गणवेशही नसणार, तुमचे वर्गमित्र मैत्रीण तुमचे वर्गमित्र मैत्रीण नसणार, मित्रमैत्रीण असतील पण वर्गमित्र मैत्रीण नसणार, तुम्ही आपापल्या वेगवेगळ्या वर्गांमध्ये असणार. त्यामुळे हा जो काही आत्ताचा काळ आहे हा अत्यंत प चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा, आनंद घ्यायचा, तर अशा पद्धतीचा हे आहे. बरं, मी आणि तुम्ही हे सांगायचं झालं तर तुम्ही म्हणजे मी आहे आणि मी म्हणजे तुम्ही आहे. आता कसं, तर मी तिथे बसलेला एक दिवस होतो, मी तिथे बसलेला एक दिवस होतो, म्हणजे आमच्याकडचे विद्यार्थी प्रतिनिधी उमा एक दिवस तिथे बसलेली कोणीतरी होती. आणि आज पंचवीस वर्षांनी तुमच्यातला जो तुम्ही तुमच्यापैकी कुणीही आज इथे असणार आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे मी आणि मी म्हणजे तुम्ही आहे. ठीक आहे. तर आता असं सांगतो की आपल्याला आपल्याला हे माहिती आहे की आपण शाळेत येतो, आपण मंदिरातही जातो. काही लोक म्हणतात की देव आहे का नाही, याच्यावर बरीच चर्चा होते, देवाचं अस्तित्व आहे का नाही आहे. मला माहीत नाही देव आहे का नाही, पण मला हे माहिती आहे की देवी आहे. आता देवी आहे पण देव नाही म्हणजे काय, तर देवी म्हणजे शारदा. शाळा हे विद्यादेवी शारदेचं मंदिर आहे आणि इथे शारदा आपल्याला दररोज भेटते, इथे आपल्याला शारदा दररोज दिसते. देव मंदिरात दिसतो नाही दिसतो हा प्रत्येकाच्या अनुभवाचा भाग आहे, पण शाळेत आलेल्या प्रत्येकाला शारदा दिसते. आणि ती शारदा कुठे दिसते? चित्रकलेच्या रंगात दिसू शकते, कवितेच्या अक्षरांमध्ये शारदा दिसू शकते, गणिताच्या एखाद्या समीकरणात शारदा दिसू शकते, एखाद्या आपण कार्यानुभवात केलेल्या क्राफ्ट म्हणजे कार्यामध्ये कार्यानुभवातून निर्मिती केलेल्या एखाद्या प्रकल्पामध्ये शारदा दिसू शकते. अशा अनंत ठिकाणी, आपल्या शाळेचं नावच अनंत इंग्लिश स्कूल आहे, अनंत ठिकाणी शारदा दिसते. आणि नुसती दिसतेच नाही तर पुढे जाऊन तुम्हाला ती तुमच्या हातातून, तुमच्या चे-, तुमच्या वाणीतून, तुमच्या तुम्ही वाजवत असलेल्या वाद्यांमधनं, तुमच्या खेळांमधनं, सगळीकडनं ती शारदा बाहेर पडणार आहे, प्रकट होणार आहे. तर हे एक जिवंत मंदिर आहे शारदेचं आणि आपण सगळे शारदेचे उपासक आहोत. आपण सगळे उपासना करतो शारदेची आणि आपले शिक्षक आपल्याला दे-, आपल्या देवीला आपली भेट घालून देतात, आपल्या शारदेची भेट घालून देतात. तर तुम्हा सगळ्यांना मला सांगायला आनंद वाटतोय की आज पंचवीस वर्षानंतर जेव्हा शाळेत येतोय तेव्हा आम्हाला शारदेचा अनुभव पुन्हा एकदा मिळतोय इथे. तर या प्रकल्पाविषयी थोडक्यात सांगतो आणि थांबतो. हा आम्ही आता पंचवीस वर्षानंतर जसं आमच्या मित्रांनी सांगितलं एकत्र भेटलो आणि या पद्धतीचा कार्यक्रम केला. तर एक ऐंशी मुलांचा वर्ग होता आमचा आणि त्यामधले पंचेचाळीस विद्यार्थी एकत्र जमलो, विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमलो. आणि ते जमून काय पाहिलं तर आम्हाला शिक्षकांना भेटण्याची अत्यंत हे तयार झालेली होती की शिक्षकांना आपण भेटलो पाहिजे आणि शिक्षकही आम्हाला भेटण्यासाठी इच्छुक होते, हे बघून खूप आनंद आला. शिक्षकांच्या शाबासकीचा एक शब्द आपल्याला कुठच्या कुठे घेऊन जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला एखादी शाबासकी योग्य वेळी मिळालेली असेल तर आपल्याला आपण ती आयुष्यभर विसरू शकत नाही. तशीच आम्हाला शाबासकी त्या कार्यक्रमातही मिळाली, कार्यक्रमाच्या नंतरही मिळाली आणि त्याचा अत्यंत आनंद आम्हाला झाला. कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या वर्गाने ठरवलं की शाळा आपल्याला काहीसुद्धा मागत नाही, शाळा आपल्याला कायम देत असते, शाळा ही कायम द्यायलाच असते, काही कधी मागत नाही आपल्याला, पण आपलं काहीतरी देणं आहे. आता आपण तसे राहिलो नाहोत, आपण आता तसे राहिलो राहिलेलो नाही की आपण मोकळ्या हाताने शाळेत जाऊ शकतो. आता आपला हात कायम भरलेला पाहिजे. जसं आता सरांनी सांगितलं की देणाऱ्याचे हात, तर आपले हात आता देणाऱ्याचे व्हायला हवेत, तर तसे आम्ही होण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फुल ना फुलाची पाकळी स्वरूपामध्ये एक लक्ष तीस हजार रुपये अनेकांच्या पाकळ्या जोडून एक एक लक्ष तीस हजार रुपये या क्षमतेचा, किंमत नाही म्हणणार पण क्षमतेचा एक पुष्पगुच्छ बनलेला आहे. आणि तो पुष्पगुच्छ त्या ब्लॅकबोर्डमध्ये दिसेल, त्या तुम्हाला त्या तिथल्या असेल त्या मायक्रोस्कोपमध्ये दिसेल, अशा अनेक ठिकाणी तो पुष्पगुच्छाचा आस्वाद घेता येऊ शकतो. आपल्याला हा जो बोर्ड आहे, आपल्या शाळा आपल्या मराठी शाळांमध्ये म्हणतात की बोर्ड फाडून आला, आता पुढच्या वर्षी दहावीला तुम्ही जाणार तर सगळ्यांनी बोर्ड फाडून यायचं आहे, पण हा बोर्ड फोडायचा नाही आहे. तर या सगळ्या हा बोर्ड आपला आहे, या बोर्डाला आपल्याला जपायचं आहे, पण बोर्डाला मात्र फाडायचं आहे. सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
आमची सगळी बॅच प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात चांगल्या पदावर आहे आणि एक समाधानकारक काम करत आहे. तर एक लक्षात घ्या, कधीही आपल्या हाताची पाच बोटं सारखी नसतात. कोण चांगलं असतं, कोण वाईट असतं, कोण अभ्यासू असतं, कोणाला एकदा वाचलं तरी लक्षात राहतं, कोणाला एखादी गोष्ट दहा दहा वाचल्यावर लक्षात राहतं, कोण आपल्या खेळामध्ये आवड असते, कोणाची आवड कशी काय. तर आपण शाळेत येता, शिक्षणासाठी येता, परीक्षा असते, त्याचे मार्क असतात, त्यातून आपण ठरवतो की ह्याचा पहिला नंबर आला, त्याचा दुसरा नंबर आला. तर हे एक ठीक आहे, हे अकॅडमिक चांगली गोष्ट आहे, पण आपल्या स्वतःला कधीही कमी समजू न समजू नका. ज्याचा सगळ्यात शेवटचा नंबर आलेला आहे तोही त्या त्या क्षेत्रात प्रगतिशील आहे. आमच्या बॅचचं जर उदाहरण द्यायचं झालं तर आमच्यात अभिषेक शिंदे आहेत. सगळ्यात दंगेखोर मला वाटायचा, पण आज तो डी वाय एस पी आहे, लातूर लातूर नांदेड ठिकाणी कार्यरत आहे. आमच्यातले.
विद्यार्थ्यासारखं एकत्र येतो आणि खरं सांगू का की आपण माध्यमिक शालेय जीवन कधीच विसरू शकत नाही.
तुम्ही मोठं झाल्यानंतर बघा की हे तुम्ही समोर बसलेले विद्यार्थी ह्याच तुमच्या ताई दादांच्या सारखे मोठे होणार आहेत. आणि आगलावे सरांनी सांगितलं, देवकर सरांनी सांगितलं, तुम्ही इथं बसणार नाही तर नंतर तुमची जागा कुठं आहे? स्टेजवर आहे. तर खरोखरच की या जी या बॅचनं तुम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनल, डिजिटल मायक्रोस्कोप आणि ग्रंथालयासाठी फिजिकल महिन्याला एक आवृत्ती आणि डिजिटल आवृत्ती आपल्याला दे देऊ केलेले आहे. तर मी शाळेच्या वतीनं त्यांचं मनापासून म्हणजे स्वागत करतो, आभार मानतो. कारण काय आहे की त्यांची एक तळमळ आहे की आपले जे छोटेसे हे भाऊ बहीण आहेत त्यांना की उपयोगी यावेत म्हणून, एज्युकेशनल पर्पज म्हणून की त्यांनी आपल्याला हे सगळं साहित्य दिलेलं आहे. आणि त्यांची एक अपेक्षा आहे की तुम्ही बोर्ड फाडून यायचं पण फोडायचं नाही. आणि त्यासाठीच खरोखरच की आता वेळ खूप झालेला आहे, या सर्वांचं की मी मनापासून आभार मानतो. आणि तुम्हीसुद्धा आजी माजी विद्यार्थ्यांचं मनापासून आभार मानतो. तर तुम्ही म्हणाल फक्त दादाताईंचं आभार मानले काय, आम्ही दररोज असतो, तर तुमचंही आभार मानतो आणि मी इथं थांबतो.